नमस्कार मित्रांनो, मी RR Chande आणि तुम्ही पाहता माझं यूट्यूब चॅनल ज्ञानवर्धन. मित्रांनो, आजच्या महत्त्वपूर्ण आहे Email schedule कसं करायचं. जे कंपनीमध्ये काम करत असतात मोठ्या मोठ्या पोस्टवर, अधिकारी म्हणा किंवा इतर पोस्टवर, त्यांना कसं ईमेल schedule करणं खूप आवश्यक असते. कारण की त्यांना जर समजा आपल्याला मला ईमेल पाठवायचा आहे, परंतु मला तो ईमेल आता पाठवायचा नाही, उद्या पाठवायचा आहे आणि उद्या मी तो ईमेल पाठवणे विसरून जाईल किंवा मला इतर काम येईल तेव्हा तो ईमेल मी पाठवू शकणार नाही. अशा वेळेत Email schedule करणं खूप महत्त्वाचं असते. म्हणजे काय होते बघा, Email schedule केलं की तो मेसेज मी जर ईमेल पाठवलाही नाही तरी तो ईमेल त्यांना पोहोचून जाईल, कारण की मी ते फिक्स schedule केला आहे की ह्याच वेळेमध्ये ह्या तारखेला हा ईमेल गेला पाहिजे. म्हणजे हा schedule करण्याचा फायदा आहे की तुम्हाला पुन्हा तो ईमेल सेंड करण्याची आवश्यकता नाही, त्याकडे पाहण्याची आवश्यकता नाही. नेट असो किंवा नसो, तो ज्यांना पाठवायचा आहे त्यांना आपोआप जाईल. आता हे कसं करायचं, याकरता आपल्याला काय करायचं आहे, ईमेलमध्ये तुम्ही जिथून जीमेल मेल पाठवता त्या याच्यावर जायचं तुम्हाला. आता मी जीमेलला जास्त करून मेल पाठवतो आणि कंपोजवर क्लिक करायचं आहे. कंपोजवर क्लिक केल्यानंतर बघा इथे तीन टिंबावर क्लिक करायचं आहे आणि इथे तीन टिंबावर क्लिक केल्यानंतर schedule and send बघा इथे आला आहे, त्यावर क्लिक करायचं आहे. आता इथे बघा पिक डेट अँड टाईम यावर क्लिक करायचं आहे. आता ठरवून घ्या तुम्हाला कधी पाठवायचं आहे. आता मला उद्याची 11 तारीख आहे, 11 तारखेला इथे पाठवायचं आहे. 11 तारखेला इथे मी 11 तारीख निवडली, ओकेवर क्लिक केलं. त्यानंतर मला 11 तारखेला किती वाजता पाठवायचं आहे, 4 वाजता पाठवायचं आहे. मी ओकेवर क्लिक केलं आणि रिसेंड schedule. आता इथे रिसेंड schedule करण्याच्या पहिले तुम्हाला इथे संबंधित व्यक्तीचा तुम्हाला ईमेल ID टाकायचा आहे. आता इथे ईमेल ID टाकायचा आहे. बघा आता ईमेल ID इथे समजा टाकला आणि मग नंतर तुम्हाला ते रिसेंड शेड्यूलवर क्लिक करायचं आहे आणि ते तुम्हाला काय करायचं आहे, इथे तो पाठवायचा आहे. आता मित्रांनो, आता ही प्रक्रिया सर्व झाली. मी काय केलं, तीन टिंबावर क्लिक केलं, रिसेंड शेड्यूलवर क्लिक केलं, पिक डेट अँड टाईमवर क्लिक केलं, इथं तारीख निवडली. समजा मला उद्या पाठवायचा आहे, मी 11 तारीख निवडली, ओकेवर क्लिक केलं, मी टाईम निवडला, ओकेवर क्लिक केलं आणि नंतर इथे वर बघा, इथे टूमध्ये इथे ईमेल ID टाकला. बघा इथे ज्यांना पाठवायचा आहे त्यांचा ईमेल ID टाकला आणि इथे रिसेंड schedule यावर क्लिक केलं आणि आता माझं ते schedule काय झालं आहे, तयार झाला आहे. आता बघा, हे शेड्यूल कुठे दिसेल? बघा, इथे शेड्यूल आहे. याच्यावर तुम्हाला तुम्ही जे शेड्यूल तयार केला आहे ते शेड्यूल इथे दिसेल. बघा, आजची 10 तारीख आहे, मी 11 डिसेंबरचं शेड्यूल तयार केलेलं आहे आणि किती 3 वाजून 4 मिनिटाचं शेड्यूल मी इथे सेंड केला आहे, म्हणजे तयार केलेला आहे. आणि अशा प्रकारे त्यांना 11 तारखेला बघा, इथे मी 4/10चं शेड्यूल केलं होतं. त्याच्या म्हणजे दोन शेड्यूल मी तयार केले होते. 4/10चं शेड्यूल तयार केलं. म्हणजे आता 10 तारीख आहे, उद्या 11 तारीख आहे. 11 तारखेला 4 वाजून 10 मिनिटांना त्यांना ते सेंड होईल. तर अशा प्रकारे मित्रांनो, तुम्ही म्हणजे जे कंपनीत काम करणारे आहेत ते व्यक्ती इथे ईमेल शेड्यूल करू शकतात. आता इथे सर्वसामान्य माणसाला हे जास्त कामाचं नाही आहे, पण कधी तुम्हाला जर असं शेड्यूल करायचं आहे, एखाद्या व्यक्तीला तुम्हाला ईमेल पाठवायचा आहे आणि तुम्हाला उद्या वेळ भेटणार नाही किंवा तुम्ही विसराळू आहेत, तू लवकर म्हणजे तुम्हाला आठवत नाही किंवा विसरता, अशा वेळी तुम्हाला ही पद्धत कामी येईल. तर मित्रांनो, चांगली पद्धत आहे, या पद्धतीचा वापर करा. धन्यवाद.